kashid बीचला बोटीमध्ये.
हाय मेहुल, मेहुल, हाय.
<laughs>
आमची बोट आहे.
या इकडे बोट्स लागलेले आहेत, इकडे बोट्स लागलेले आहेत. आणि त्या ठिकाणी kashid beach आहे, सगळे स्टॉल वगैरे त्या ठिकाणी.
आता त्या बोटीमध्ये.
आणि इकडे छान मस्त एन्जॉय करू सगळे आम्ही व्ह्यू.
हा, बोटीमध्ये.
इकडे बोट चालू आहे. बाबून स्नॅप टाकलं लगेच कुशलने, भारी वाटते ना. <laughs> तेव्हा हाय करत त्या ते
Hi. Hi everyone. So I'm enjoying myself.
Sir video आला मला, आला आला.
बाबू, हे कुशल त्याचे बॉल बघ सुसू करते.
लाईव्ह बघितलं असतो.
आला आला सर, आला सर, आला.
हे कुशल, हे कुशल, हे कुशल त्याची बॉल बघ सुसू करते.
इकडे बघा ह्या बोट्स आहेत, जस्की राईड.
बंदरावर उतरू ना तुम्हाला.
हे मारणार थोडी फेरी मयूर.
मयूर फेरी पाहिजे आत्याला, अजून फेरी पाहिजे, मोठी फेरी पाहिजे, फेरी.
हा
त्यानंतर फेशियल करायचं. एक नवरीचं झालं, आता टीचरचं बाकी. ते जरा संक्रांत आहे.
आपण चालू द्या ना, बंद आहे.
हे तर बघ ते, हे आलं, हे आलं बघायला आपल्याला. ड्रोन आला, ड्रोन. आणि बघतोय आपल्याकडे.
ड्रोन आला, ड्रोन.
बघा आम्ही शेवटी ड्रोन सुद्धा करतोय.
ड्रोन गेला वर.
आम्ही शूटिंग करतोय ड्रोनची. कुठे ड्रोन टाकला तिकडे.
हे बाबा, फोटो काढ,
ठेव, नंतर काढते मग. हा?
फोटो काढ.
व्हिडिओ चालू आहे.
हा बाबा, फोटो काढ. कुठे गेला ड्रोन?
गेला तो बघ, इकडे गेला.
Thank you Mayur. Bye. I'm happy happy. काय आताच नशीब आहे यार.
हा इकडे पूर्ण सामने kashid बीच आणि ही नवीन जेटी.
चला जेटीवर सोडतो तुम्हाला आता.
चाल मग.
जेटीवर येऊ, जेटीवर,
हा चालेल. बोट लावणार आहेस मग तिकडेच घे.
जेटीवर ना.
हा.
चला कोणाला लाईव्ह आहेत.
अथर्वला लावला कुठे आहे बाबू?
आम्हा सर व्हिडिओ बघतो, व्हिडिओ बघतो. सर लाईक कर पण हो, लाईक करा मी.
नको आता, टाइम आहे.
लाईक लाईक करा.
लाईक केलं असं दिसत आहे.
तिथं दोन टाकलेत मागाशी दोन.
टाकलेस.
तर उद्या येईल बघायला.
चावी टाकून दे ना, किती वेळ लागेल?
15-20 मिनिटं जाते.
हटा.
नको, पेट्रोल कमी आहे ना.
मग नको, मग चला.
आलो पहिलं जायला, तुम्हाला टपरीवर जायचं आहे ना.
आणि आता आम्ही आलेलो आहोत kashidच्या जेटीवर. इकडे जेटी आहे ही, जिकडे पॅरासिलिंगच्या बोटी बांधलेल्या आहेत दोन.
ड्रॅगन पण आहे सर, बोल.
हा.
ड्रॅगन पण आहे, बोला.
कसं वाटतंय?
ना.
ए कुशाल
हुशार.
हा.
आणि आम्ही आता जेटीवर पोहोचलेलो आहोत. तेव्हा तिकडे ड्रॅगन बाबू आहे,
माहिती आहे, ड्रॅगन बघू.
जेटस्की ह्याची पॅरासिलिंगची. इकडे जेटी पहिल्यांदा आलो मी एवढ्या जेटीवर.
ड्रॅगन पलटी आलाय.
बाबू, मी मारली त्या आल्या बोटीने की न्यायला या मला.
अरे दोन बोट असण्याची मोठी.
काय
सर रिअली
मग असंच असतात.
ड्रॅगन बघा सर, ड्रॅगन मेला.
हा ड्रॅगन इकडे आहे. अरे उलटा ड्रॅगन वाटतं काय?
ड्रॅगन मेला होतो.
हा सागरचा मित्राचा, ही एवढी आहे ना मित्राची. हो, पहिले आपण कातोडी जातो ना, कातोडी त्या दुकानात त्यांची.
ड्रॅगन म्हणजे ड्रॅगन.
ड्रॅगनला उलटा करून ठेवला या लोकांनी.
मेला बॉय कुठे आहे?
अमेझिंग. ते बघ बॉल दो.
ड्रॅगन
आता आपल्याला बाबू इथून बोट बदलायची आहे. आता त्या छोट्या बोटीत जायचं आपल्याला.
माहिती आहे.
अरे मग सोडायला लागलं तिथे एका जागा दोघांना वाटतं काय का जाऊ सगळ्या ह्याच्यात. काय ते भीतीच आहे. <laughs> आता ह्याच्यात बसायचं त्या.
हे भगवान, मुझे पोहने को आता है लेकिन थोड़ा थोड़ा आता है.
पकडा का, पकडा पकडा पकडा.
पकडाओ.
चला आता आम्हाला जायचं त्या बोटीमध्ये शिफ्ट व्हायचं आहे.
मग ही कुठे ठेवणार?
हे तेच मग
अशी राहते समुद्रात.
होया तर मला पण एक दे तू चाव.
काय
मला त्याच्यात मला बसायचं आहे. मी आता दोन दोष नाही, ह्याच्यात दोनदा, त्याच्यात दोनदा.
मी बसणारच आहे मध्ये बस. मी कसली घाबरते?
आता आम्ही त्या छोट्या बोटमध्ये शिफ्ट होणार आणि जाणार पलीकडे जेटीवरती.
देव नेईल तेव्हा जायचं. मी कसली घाबरते?
मी घाबरते.
तू घाबरते?
<laughs>
अय्यो, मधुरा घाबरते. हे भगवान, मधुरा डरती है तो उसको सुरक्षित लेके जा. मैं मेरे बेटे के साथ आती हूँ.
पण इकडे उजेड वाटतंय, मोबाईल पण एकदम क्लिअर आहे, उजेड आहे तर आपलं असं काळोख वाटतोय. पण
अय्यो, आपली बोट गेली की. मग बाबू आमचं केवढं
वरच्याला काय माझ्याच मयूर.
<laughs> 15 लाईव्ह आहेत ते आपल्याला बघतात <laughs> युट्यूबला.
कोण ते
हा सर, मी थांब, मी पण बघतो.
हे माझं नाही फोटो पाहिजे.
सर कोण?
आहे तुम्ही लाईव्ह आहात आता एकदम.
माझा लेक आहे की नाही लाईव्ह?
हा असेल नाही टाकलं त्याला लिंक मी मेसेज दे हा सर्वला, कारण त्याला लाईव्ह आहे असेल लाईव्ह तर दिसेल त्याला.
बाबूला दाखवला अतून एक आहे अथर्व.
दिसेल त्याला लाईव्ह.
हा गेलाय तो, कुशलने हाय टाकलाय.
कुशाल हाय आत्या टाकव का? आत्याची क्रेज आहे की नाही? मधुरा तू घाबरतेस? तू इथंच झोप.
ह्याच्यामध्ये ना असल्या मी याच्यात बसते, तुम्ही जाऊन या.
नाही जाऊ द्या ना, किनाऱ्याला जायचंय आपल्याला आता त्या बोटीतनं.
कोणत्या?
ते जाणार.
अगं नेणार ग, तू काय घाबरते? तुला मनीष परत मी पोचवलं अशी म्हटलं.
ओके.
आता आम्ही एकदम मिडलला आहोत बीचमध्ये, पण इकडे खूप उजेड आहे आणि तिकडे खूप काळोख आहे. हे समजलंच नाही मला काय.
सूर्याची छटा येतात ना, म्हणजे आपण समुद्राच्या मध्ये आहोत. मधुरा विचार कर,
मध्ये आहोत सगळे बसतील मग त्याच्यावर,
हा म्हणून हो
नाही,
सोचो.
दोघं दोघं.
मरा पहिले मला,
का की तुम्ही जाता तिथे त्याच्यावरती त्या होडीत.
थांबा थांबा, जाऊन जाऊन
तो बांधतोय ना एकेकाची
हा बांध बांध चल, दोघं दोघं जावे लागतील.
मरा पहिले मला सोड.
चला हे मोबाईल वगैरे घ्या, चपला घ्या.
मी आणि मधुरा जाईल ना तर मधुरा घाबरत.
हा ह्या दोघं पहिले जाऊ दे, नंतर मग कुशल आणि तिघं जाऊ.
तिघ नाही, दोघं.
मी आणि मधुरा जात,
मग तू काय जड झाड आहेस?
कुशाल आणि बाबा.
ही का नाही नेताय? ही का नाही नेताय?
हा ती किनाऱ्याला नाही जाणार ना, ती पूर्ण मारे ती मध्ये खाली जाणार ना.
ही नाही जा.
मग हे पाणी आपण मध्यभागी आहोत ना, पाण्यावर तरंगते.
हा हा.
महेश, मी गेल्यावर ना माझी शूटिंग कर मस्त.
काय इथं बसा.
मी गेल्यावर कुठे?
इथे बसू,
बाबा तुम्हाला पोहायला येत नसेल तर जाळं गुंडाळा.
इथे बसू, कुठे बसू?
हा
हे घ्यायचं.
बाबा तुम्हाला गाडी यायला लागली ना, उद्या रेवदंडाला संध्याकाळी जाऊ मधुराला सोडून.
ड्रॅगन
पाम
पेट्रोलचा वास येतो ना?
पेट्रोल टाकतो ना
हा.
बाबू, राईटचं पेट्रोल माझ्याकडनं घे तू.
किती पेट्रोल, किती आणतोस पेट्रोल?
नाही, ही 25-30 लिटर, 20-30 लिटरची बॅटरी वाटते. ते एकदा टाकला 30-20 लिटर टाकला, दुसऱ्यांदा 5 लिटर आणि आता 2 लिटर, 7 लिटर.
कुशल एकदम गप्पा का झालास, बोल काहीतरी. आता लाईव्ह कोण नाही लाईव्ह?
रविवारी संकष्टी आहे ना?
सांग.
हा कुठं आहे बघूया, तुम्ही घेऊन बाबा.
म्हणजे हा रविवार गेला, पुढचा रविवार गेला.
ह्या रविवारी मच्छी खाल्ली
मला चार दिसतात.
मी खाल्ली घर.
मनीष ना तो खातो. त्याला
मनीष नाही, मेहुल. तो खायचा तो खाऊ दे. त्या मेहुलला खायचं असतं.
पण घालून
मग मग मी काय, हा पण सुट्टी, ती पण सुट्टी.
शुक्रवार वगैरे आहे.
आधी सांगायचं होतं ना, मग मी खाल्ली असते असं बोले.
तुम्ही गेम खेळायला.
क्या होगा?
संपूर्ण बीच बघ कसा वाटतोय. अरे अक्षयला बोलायला पाहिजे न्यायला, अक्षयला,
कोणाला का माझी पोचू दे त्याला बोल नाही.
कारण इथून खूप लांब चालायला लागलं आपल्याला. अर्धा तास जाईल पोहोचेपर्यंत. आता
मग अक्षयला फोन कर, भाडं नसलं तर आम्हाला न्यायला. माझ्या ह्याच्यात नंबर असेल ना अक्षयचा, हाय काय गेला माहिती
हाय मोबाईल नंबर हाय मी ठेवला.
तो हे घोडागाडी आतमध्ये येते एवढी.
नाही. आपल्याला तिथे किनाऱ्याला जायचं, मग तिथून तिथपर्यंत चालायला लागेल ना.
तिथे. हा.
मग तू दमशील ना, तू घाबरतेस
कशावर चालू
मी तो एवढ्या एवढ्या पाण्यात नाही घाबरत.
ना.
तू धरलास तर का मी बिनधास्त.
चल मी पोहायला सुरुवात कर, तू माझ्या पाठून यायचं.
हा चल. मला पोहता नाही.
दोन माणसं आहेत तिथे पोहताना येणार, तू आणि तू. नाही ग, आपला मयूर आपल्याला कसा टाकेल
मच्छी पकडतोय.
ना. आता नाही टाकत, जाळी टाकायला 15-20 मिनिटं लागतील ना.
हा.
मग तो आपल्यासाठी नाही टाकत, तो जाळ्या टाकायला चालेल. हा त्याला कळलं आत्या इथे आल्या म्हटलं
हा. अरे त्याचं आता हे नुकसान.
असू दे, आत्या पुढे काय
इथे एवढ्या समुद्रात भेटतात पापलेट वगैरे इथे?
पुढे टाकतो ना जाळी. कोलंबी बोंबी,
चार जण आहेत सर.
त्या आला काय लोक जरा राऊंड मारून जरा ना.
हे जाळी मस्त वाटतात.
तो आलाच की आता.
मोबाईल तिकडून घ्या, घेतलंस ना?
प्रत्येक मच्छीची मधुरा जाळी वेगळी असते.
हो. हा.
कोलंबीची वेगळी, पापलेटची वेगळी असते.
असं असतं. ते खूप मोठ्या एवढ्या झाडा कोणत्या इकडच्या झाड एकदम ना.
मग मग माझ्या पण फ्रीज मध्ये आहेत मुंबईला, तिकडच्या आत्याच आहे ना, पोरं घेऊन येतात.
हा. इकडच्या. हा.
हे चप्पल चप्पल
काय मी जाणार आता,
चप्पल घेऊन जा. चप्पल पण घेऊन जा.
तू नको.
माझी पण चप्पल, माझे शूज नीट ठेवा तिथं घालायला. टाकलेत बघा आत.
भेटले भेटले मला. ते माझी चप्पल भेटले.
बाबू घालून जाशील हो.
नाही नाही चप्पल.
हे बघ सगळ्यांनी कशा बोटी लावल्या.
आता इथे मोठी रोरो लागणार, इथे जेटी तयार होणार आता हळूच कधीतरी होईल.
महेश
हा.
हा
फोन केल्यावर उचलायचा इथं मी आल्यावर.
इथे
रोरो इथपर्यंत येणार मग?
धुपड धुपड.
रोरो येणार आहे इथे. आता हा बंधारा झाला, आता इथे जेटीचं काम करणार ते, आणि इथे बोट लागणार.
मग बरं आहे. हा. रोरो आले तर मज्जाच असेल ना.
मुंबई टू kashid.
हा रोरो येणार इथे, त्याचं काम चालू आहे.
हा.
पण हा काय व्हायचा बंधारा मग हे व्हायचा, जून महिन्यामध्ये पाणी वाढलं ना का तो कोलॅप्स व्हायचा.
हा. हा. पूर्ण. हा.
मग तो आता तो फायनल झाला पूर्ण. ह्या वर्षी तो काहीच ना कोलॅप्स झाला, पण तो पाणी तरी पण वरून येतोय, पाणी एवढ्या पाणी वरून येतं पूर्ण.
हा. हा. हा.
एवढं तो
हा येतोय.
ह्या इकडचा हा भाग आहे ना, हा इथे मधूनच पाणी वरती येतो ह्या इथल्या बाजूने
मग तर काय मी रोडवरूनच येत.
मग ते करतील ना ते काय?
ना. आता झालं ते, आता तो काय पावसाळ्यामध्ये बंदच ना असतो असं ते. आता इकडे बांधकाम होईल तरी पण जाईल 10 एक वर्ष अजून. हेच मला 5 वर्ष गेले.
आणि तिच्या आईला तोपर्यंत मी अजून म्हातारी होईल, तोपर्यंत मी फोर व्हीलर नाही येईन.
<laughs>
मग मग जाऊ दे, स्वप्न भंगलं माझं.
ह्यालाच 5 वर्ष झाले असतील.
आत्ता बघितलेलं मी इथे उतरते, मयूर बोर्ड घेऊन येतोय दादा, तिथे गाडी लावून बसलाय शिव. तेवढंच स्वप्न बघितलं, लगेच बघितलं होतं मी.
माझी चप्पल कुठे? तिकडे आहे काय?
तुमची माझ्याकडे आहे.
इथे आत्याची आहे.
ती तुमची आहे.
बाई बाबू बसला बघ कसा, मला कळलंच नाही.
अरे तो आता इथे कोण कोण होतं रे पहिले काका?
त्याला पोहता येत असेल ना?
मी बसीन.
हा. अगं ते एकटा जात आहे 2-3 वाजता हे काढायला आणि टाकायला जा.
कुशल तू जातोस? मग जा चल आता मग.
सगळं नीट केलंस का तुझं?
तिघा जात का दोघं दोघं मध्ये सोडतात?
दोघं दोघं.
दोघं दोघं
जा, काका आणि कुशल जा.
कुशल जा.
ये काकी पण येऊ दे.
मी आणि मधुराणी जाऊ.
हा तुम्ही तिघा जा, मग आपण नंतर दोघं जाऊ, असं होईल ते.
कोण जाते? मधुरा.
चल आपण दोघी जाऊ.
आता ह्या साईडला
आम्ही दोघी.
आत्या आणि हा तुम्ही जा,
आता तिथं इथं बस, ह्या साईडने बस.
तुम्ही दोघी जा जा जा, तुम्ही दोघी जा.
इकडून ये चल.
अहो आम्ही नंतर जातोय, तुम्ही आधी जा.
त्या साईडला जा, तिथं बसून राहा.
माझ्या
हे महेश
ए तिथं बस, तिथं बस, हिला बोर्ड हा पकड इकडं.
वजनाचा मॅटर. हा
कुठं बसू?
हा थांब
मी बसते,
थांब थांब थांब.
थांब, बॅलन्स कर.
मी केला, मी पडची.
कुठं हा धरून तो बघ.
हा हे आता आत्या आत्या
ये आता ये, कोण येतंय?
जा तुम्ही जा, कुशल आणि काका.
आणि मग महेश.
महेश नाही, मग तू जा, तू जा, तू जा.
तिघ जण जायला लागतील हो. हा मी पकडून जाईन ते, मी नंतर जाईन शेवटला.
मी आणि मधुरा. तू चल, आपण दोघी चल.
हे जा दोघी जा, तुम्ही जा.
हा तुम्ही दोघी या.
माझे बूट टाकाव.
हा तू बस, ये चल, बस ये चल, पटकन टाक पाय.
येऊ त्या साईडला बॅलन्स नाही ना जाणार.
नाही जाणार.
नाही नाही या काका, तुम्ही इकडे बसा काका, ह्या साईडला बघा जरा तुम्ही.
ये, घाबरू नको, ये. नाही
मोबाईल काय?
इकडे इकडे इकडे
ये, कुठं आहे? खिशात आहे ना, ये ठेव.
हो.
मग धाकट काय चैन लाव पहिले खिशाची.
ते नाही.
सावकाश.
हा पाटाक नाही जाणार, ये धरला मी.
कुशल पॅन्टी चेन ला.
ये
<laughs>
मधुरा मोबाईल पडला तर माझा
बस इथं मधोमध, इथं
दे भरून
माझा मोबाईल तू
पोळ, इथं बस, इथं बस पुढे.
मला भरून.
हा
नाही येत ये.
हा चप्पल तुझी कुशल.
तुझ्या भेटते मला.
जा मधुरा
इथं बस, मध्ये बस, इथं बस, मग
हा
जा, मी तिकडे थांब, मी जाते.
इथं ह्या साईडला इथं बस.
आता तू पाठवून इकडून माझ्याकडून ये.
मलाही वाटतं.
हा ये अजून जा.
हा चल.
हा
ए माझे शूज टाक. ए बाई झाड आड.
जाळा अडकलं, थांब जाळा काढ.
आई आई
हळू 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 घे.
गोडवीत अडकले ना.
थांब थांब. हा मधुरा ये, माझी चप्पल टाकाव.
चप्पल दुसरी.
हा आता तू काकीना इकडे बसवत्या.
हा इथे ती घाबरेल नाही.
येऊ.
ये
हा या
या या तुम्ही, नको घाबरू, या.
बिंदास आहे का, घाबरत नको येऊ. हा बस बस इकडे
बसा आता, बसा खाली.
आता
माझ्या
चप्पल द्या, चप्पल द्या, चांगलं ते चप्पल द्या.
आता इकडं, आता इकडं
माझ्या बाजूला ये. हो चप्पल द्या माझी,
हा आता आता वेगळी तुम्हाला.
नाही ते नको, जाऊ दे तेवढे.
शूज द्या.
भेटली.
या त्या.
दिले दिले.
बाय दादा.
हा चला जा, चला टाटा.
बाय.
आता तुम्ही एन्जॉय करा, ही राईड एन्जॉय करा आता.
ये फोटो काढ, फोटो काढा.
मस्त ना.
ए कुशल व्हिडिओ कर माझा.
आई ग.
पाठवू का मी अजून?
चला तिकडे आता एक गेलेले आहेत, त्याला सोडून आता मोरी येईल परत वरती.
अरे काय दिसतच नाही फोटो.
ब्लँक झाला ना? तिकडून नीट चढा रे वरती त्या जिन्यावरून. बरीच लोक, 30 लोक लाईव्ह आहेत काका ऍट अ टाइम आता.
कोण कोण आहे?
काय माहिती नाही. जे जे लाईव्ह आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा सगळ्यांनी, कुठून कुठून कोण कोणी व्हिडिओ बघतोय. आम्ही आहोत kashid बीचला आणि बोटमध्ये ही कोळी लोकांची पारंपरिक बोट आहे आणि या बोटला राईड करायला मी आलो होतो. मयूर भोईर याची बोट आहे. कोणाला हवा असेल तर इथे येऊ शकता तुम्ही. 30 लोक लाईव्ह आहेत आत्ता. आत्ता लगेच 30 गेले लाईव्हला, परत 11 कमी झाले.
लाईव्हला.
मुंबई अलिबाग मुरुड जंजिरा, जंजिरा किल्ला पाण्यामधी, नाकवा बोटीन फिरविन.
मी पण आता मी चालू केलं.
अय्यो, ए, मी त्या बोटीत येते ना इकडे.
आता तिकडे आमची एक बोट पोचलेली आहे, तिकडे चढायला नीट पाहिजे, ते पडले तर वॅप करतील. मुंबई अलिबाग मुरुड जंजिरा, जंजिरा किल्ला पाण्यामधी, मला नेणार कवा, नाकवा बोटीन फिरवाले का, नाकवा बोटीन फिरवाले का. नको मुंबई नको पुणा, नको नको मला गोवा, किल्ला कुलाबा मला खंदेरी उंदेरी दावा, किल्ला कुलाबा मला खंदेरी उंदेरी दावा, सांगा नेणार कवा, ना नेणार कवा, ही जी हाऊस पुरवाले का, नाकवा बोटीन फिरवाले का.
अरे माझाच फोटो एकदम हे बघ.
इथे क्लिअर आहे ना? तुमचा फोटो आलाय
हा बघ ना.
लाईव्हला?
लाईव्हला.
<laughs> हा बरं, मी नंतर हे नाही केलं, थंबनेल टाकलाच नाही ना याला.
हे काय करू?
काय कर, करा क्लिक, लाईक करा एक. तुम्ही एकदम क्लिअर आहात आता सध्या. नाही ते लाईट लावा तर तुमचा चेहरा दिसतोय मला.
हा.
लाईट लावा तुमचा चेहरा दिसतो मला. आता परत मोर आलेला आहे आम्हाला न्यायला. ए हळू चढ चढा रे आत्या, हळू चढ वरती. मयूर बाबू टॉर्च दाखवता ना, लाईट दाखव कुशल. हा बरं, तो मोबाईल घेतलाय काय मयूरचा?
माझ्याकडे आहे. मयूरचा माझ्याकडे.
आता पुन्हा आम्हाला न्यायला बोट आलेली आहे छोटीवाली, तुम्हाला दिसतंय इथे. आणि या छोट्या बोटीमधून आता आम्ही परत जाणार आहोत मोठ्या बोटी. ही काका, ही चप्पल कोणाची आहे? तुमची आहे का?
माझे शूज आहेत.
आत्ताची दिली ना?
तुझे दिले.
आता या बोटीमध्ये परत आम्ही शिफ्ट होणार आणि परत तिकडे जाणार त्यांच्याकडे.
मग ही बोट कुठे लावतोस ही छोटी?
तिथं बांधतो पाण्यात बांधतो.
हा तिकडे.
तिथेच
पकडा पकड.
खेळता का त्याला इकडे? आता इथे एक बोट आमची आलेली आहे आणि आता या बोटीमध्ये आता आम्ही शिफ्ट होतो थोड्या वेळात.
चल बसा. या नाही डुबत कसं मध्ये.
हे मला पण घ्या रे. चला चला, आता आपण भेटूया पुढे. काका पकडा मोबाईल आहे, मी जरा असे वल्ले म्हणून बघतो येतात का मला पण.
हे बंद केलंस?
नाही, चालू आहे चालू आहे. चलो चलो, वल्ला मारतो वल्ला, वल्ले वल्ले. हा चला, वा तो पटकन जाऊ ना जसं. ए मी बघ ते वल्ला मारतोय,
अक्षय कुठे गेला आता? शपथ काय डेंजर परिस्थिती आहे.
मारू वल्ला. तुमचं तू कसं उतरायचं?
हा
अरे इथं कसं उतरायचं?
उतरायला आहे तो बरोबर घेऊन जाणार. हा हे बघ आणला नाही बघ, बरोबर आणला.
चला.
हे मोबाईल पकड, तुझा मोबाईल पकड.
उतरू.
ये.
देवा. हा हा, आता आम्ही इकडे उतरलोय. काका या, चप्पल घेतली काका?
ओके. माझी चप्पल घालतो, माझे त्या पायामुळे चालवत नाही.
आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye everyone.